निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
रोजच्या जेवणामध्ये भाकरी चांगली की चपाती चांगली? तर चार फरक आहेत. तर चपातीमध्ये कसं असतं की फायबर्स थोडे कमी असतात ज्वारीच्या मानानं, म्हणजे ज्वारी खाणाऱ्याचं पोट चांगल्या प्रकारे साफ राहू शकतं, पण गहू खाणाऱ्यामध्ये पोट साफ व्हायला अडचण येत राहते. नंबर दोन, चपाती करताना तेल वापरलं जातं, म्हणजे फॅट जी चरबी असते ती शरीरामध्ये विनाकारण जाते. तसंच चपाती करताना त्याला मीठ पण वापरलं जातं, मिठाचंही प्रमाण शरीरासाठी खूप चांगलं नसतं. तसंच सगळ्यात महत्त्वाचा एक फरक आहे, गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा एक चिकट असा घटक असतो आणि हा घटक जेव्हा आपल्या पोटामध्ये जातो तेव्हा आतड्यांना पण तो आतून चिटकतो आणि तो चिटकल्यानंतर मग पोट साफ व्हायला पुढे अडचण येते, त्याचे वाईट दुष्परिणाम होतात. फक्त काय केलं पाहिजे की गहू असो ज्वारी असो, पीठ चाळलं नाही पाहिजे, जसं पीठ आणलेलं आहे तशा प्रकारे ते घेतलेलं पाहिजे आणि जे भाकरी जे आहेत ह्या नियमानं वापरल्या पाहिजेत गव्हाची चपाती वापरण्यापेक्षा. पाणी पिण्याचे फायदे ऐकून अगदी थक्क होऊन जाल, एवढं जर पुरेसं पाणी पिलं तर त्याचे फायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचं की सांधे जे असतात, सांधे दुखी वाढत नाही, स्नायूदुखी वाढत नाही, पायाला गोळे येणे किंवा सांधे दुखणे हे होणार नाही, ऑक्सिजन शरीरामध्ये चांगल्या प्रकारे जातो, तसंच त्वचा चांगल्या प्रकारे राहते, मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करतो, मणके जे असतात पाठीचे ते पण चांगल्या प्रकारे कार्य करतात, तापमान तुमचं शरीराचं कंट्रोल करायला, नियंत्रणात ठेवायला मदत होते, पचनशक्ती चांगल्या प्रकारे वाढते, तसंच पित्त कंट्रोल होतं, पित्ताचं प्रमाण कमी होतं, तसंच तुमचा स्टॅमिना वाढतो, ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये यायला मदत होते, तुमचा श्वास घेण्याची जी क्रिया असते ती चांगल्या प्रकारे चालते, ऑक्सिजन चांगल्या प्रकारे मिळतो, तसंच जे खाल्लेलं असतं ते पोषण व्हायला, त्याचं शोषण व्हायला जे घटक असतात ते मध्ये जायला पाणी हे चांगल्या प्रकारे मदत करतं, तसं विषारी घटक शरीरातून काढून टाकायला पण पाणी मदत करतं, किडनी खराब होणार नाही पाणी व्यवस्थित पिल्यानंतर, आणि वजन पण नियंत्रणात राहायला मदत होते. एवढे फायदे पाणी व्यवस्थित पुरेशा प्रमाणात पिल्यावर होतात. हातापायाला मुंग्या काय येतात, त्यासाठी काय केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम अगोदर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे म्हणतो आपण त्याच्यातलं बी बारा, बी ट्वेल्व हे जे व्हिटॅमिन असतं हे तपासून पाहिलं पाहिजे. हे कमी असेल तर ते पुरेशा प्रमाणात वाढेल याची काळजी घेतली पाहिजे. नंबर दोन, पाठीच्या मणक्यामध्ये जर नस दबत असेल तर तिचा इलाज केला पाहिजे, ते पण कारण असतं. तसंच काही औषधं जी असतात चालू त्याच्यानं पण मुंग्या यायला सुरू होतात. तसंच जर कॅल्शियम कमी असेल, तुमचा ब्लड प्रेशर वाढलेला असेल, तुम्हाला एड्स सारखी बिमारी असेल, टीबीची बिमारी असेल तरी पण मुंग्या येणं चालू असतं. तसंच अतिशय दारू पिणाराचं किंवा ज्यांच्या किडनी खराब होत असतात की ज्यांना पॅरालिसिस होण्याची शक्यता असते किंवा थोडासा झालेला असतो, तसंच मधुमेह ज्यांना असतो, साखर नियंत्रणाच्या बाहेर गेलेली असते, आहाराचं संतुलन नसतं, तसंच पालेभाज्या फळभाज्या ज्यांच्या आहारामध्ये नसतात, फळं जे खात नाहीत तसंच प्रोटीन्सचं पण त्यांच्यामध्ये प्रमाण कमी असतं आणि जे व्यायाम करत नाहीत, पाणी पुरेसं पित नाहीत आणि ताणतणाव सतत घेत राहतात, यांच्या हातापायाला सतत मुंग्या येत राहतात. आजारी पडायचे नसेल तर या चार गोष्टी केल्या पाहिजेत. नंबर एक, झोप पुरेशा प्रमाणात घेतली पाहिजे. कारण तुमच्या वयानुसार काय सहा तास, सात तास, आठ तास जे तुम्हाला झोप लागत असेल ते जर घेतली तर काय होतं, दिवसभराची जी काही शरीराची झीज झालेली आहे ती सगळी भरून यायला, रिज्युनिवेट म्हणतो म्हणतो आपण व्हायला, किंवा पूर्ण पुनरुज्जीवन सगळ्या पेशींचं चांगल्या प्रकारे तरतरी यायला मदत होते. तसंच नाश्ता टाळला नाही पाहिजे. नाश्त्यामध्ये खूप ताकद आहे दिवसभर एनर्जी देण्याची, म्हणजे तुमची एनर्जी लो होणार नाही आणि तुम्ही दिवसभराचं तुमचं कार्य चांगल्या प्रकारे करा. तसंच नियमित व्यायाम केला पाहिजे. व्यायामाने काय होईल, तुमचा स्टॅमिना वाढेल, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, आहार त्याच्यासोबत चांगला घेतला तर त्याचा फायदाच फायदा होऊन जाईल. आणि काय करू नये याच्यामध्ये, व्यसनांच्या कुठल्याही नादी लागू नका. जर तुम्हाला आजारीच पडायचं नसेल तर तंबाखू, सिगारेट, गुटखा याच्यापासून दूर राहा. दारू, अतिमद्यपान याच्यापासून पण दूर राहिलं पाहिजे. या जर चार गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुम्ही दीर्घायू व्हायला कसलीच अडचण येणार नाही. तुम्ही हे सगळं नियम पाळून दीर्घायू होऊया. आपलं म्हणणंच आहे, निरोगी राहून दीर्घायू होऊन यशस्वी होऊया. लवकर म्हातारे करणारे पाच पदार्थ कोणते आहेत? सगळ्यात नंबर एकचा आहे जे आपल्या वयाचा दुश्मन आहे, ते म्हणजे प्रोसेस्ड फूड. म्हणजे जे साठवलेलं असतं, डब्बा बंद, पाकिट बंद जे असतं, तर ते सगळ्यात वय वाढवतं, त्वचा खराब करते, निस्तेज त्वचा होते, अकाली तुम्ही वृद्ध होत आहात असं वाटायला लागतं. आणि त्याच्यामध्ये गोड साखरेचं प्रमाण जास्त असतं, तेलाचं प्रमाण पण जास्त असतं, मिठाचं पण प्रमाण जास्त असतं. आणि हे तिन्ही घटक गोड, तेलकट, तुपकट आणि मीठ हे तुमचं आयुष्य कमी असलं, वय कमी असलं तरी पण तुमचं ते वार्धक्य झाल्यासारखं तुम्हाला वाटायला लागेल किंवा तुम्ही दिसाल तसे. तसंच जे व्हाईट ब्रेड असते किंवा जे आपण मैदा म्हणतो याच्यामध्ये ग्लुटेन हा घटक असतो, ते पण वय जास्त वाढल्यासारखं दाखवतो, त्याचाही वापर कमी केला पाहिजे. म्हणजे गव्हाचे जे पदार्थ असतात ते कमीत कमी वापरले पाहिजेत. तसंच साठवून ठेवलेले जे पदार्थ असतात ते पण कमीत कमी वापरले पाहिजेत आणि जे फ्रेश निसर्गातलं आहे ते चांगल्या प्रकारे वापरलं पाहिजे, त्याचाच वापर जास्त केला पाहिजे, तर तुम्ही कमी वयामध्ये म्हातारे दिसणार नाही. झोप न येण्याचे, चांगली झोप रात्रीच्या वेळेला न येण्याचं आता सध्याच्या जमान्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक कारण आहे आणि ते कारण आहे ब्ल्यू लाईट स्क्रीन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, टीव्ही असेल, हे संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही पाहू लागलात तर त्याचं काय होतं की हे जे डोळ्याच्या आतला जो पडदा असतो रेटिना, हा त्याच्यामुळं स्टिम्युलेट होतो. त्याच्यामुळं काय होतं की मेंदू पण उत्तेजित होतो आणि मेंदू उत्तेजित झाल्यानंतर काय होतं की जे शरीरामध्ये पिनियल ग्लँड असते मेंदूमध्ये, तिच्यापासून जे मेलॅटोनिन जे स्त्राव होत असतं हे मेलॅटोनिन स्त्राव होत नाही आणि मेलॅटोनिन जर चांगल्या प्रकारे स्त्राव झाला तर चांगली झोप येत असते. म्हणजे रूममध्ये तुमच्या अंधार असला पाहिजे, कुठलाही प्रकाश नसला पाहिजे आणि त्यातल्या त्यात हे जी ब्ल्यू लाईट आहे किंवा हे जे स्क्रीन आहेत कुठल्याही, याचा वापर नसला पाहिजे. हे जर नसेल आणि रूममध्ये जर अंधार असेल, तुम्ही झोपण्यापूर्वी जर दोन तास हे ब्ल्यू लाईट किंवा स्क्रीन कुठल्याही नाही पाहिल्या आणि रूममध्ये अंधार असेल तर चांगल्या प्रकारे झोप यायला काहीच अडचण येणार नाही. जास्त दिवस जगण्यासाठी दहा हेल्थ tips कोणत्या आहेत, आरोग्याचे नियम कोणते आहेत? तुमचं वजन नियंत्रणात ठेवा, तुमच्या उंचीला साजेसं वजन ठेवा, तसंच नियमित व्यायाम करा. त्यानंतर धूम्रपान किंवा तंबाखूचा कसलाही वापर करू नका. आहार हा आरोग्यदायी घ्या, चांगल्या प्रकारचा सात्विक आहार जो असतो, निसर्गातून आलेला जो फ्रेश व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी आहार हा जास्त प्रमाणात घ्या. तसंच दारू पिऊ नका आणि जर तुमचं भागतच नसेल तर अत्यंत कमी प्रमाणात प्या. तसंच झोप पुरेशा प्रमाणात, तुमच्या वयानुसार तुम्हाला गरज आहे त्या प्रमाणात पुरेशी झोप घ्या. तसंच रेग्युलर चेकअप करा. काही मोठा आजार एकदम किंवा मोठी दुर्घटना घडण्याच्या अगोदर किंवा मोठी बिमारी उघड पडण्याच्या आधी तुमचं नियमित चेकअप करा. त्यानंतर ताणतणाव अजिबात घेऊ नका. तसंच सोशल जे ॲटमॉस्फिअर रिलेशन्स आहेत ते तुमचे मेंटेन करा, चांगल्या प्रकारे नातेसंबंध सांभाळा आणि नवीन नवीन शिकत राहा, मेंदूला तेज करत राहा, मेंदूच्या एक्झरसाईज, बुद्धीला व्यायाम देत राहा. नवीन शिकणं म्हणजे बुद्धी ॲक्टिव्ह राहील, म्हणजे शरीर पण ॲक्टिव्ह राहील आणि तुम्हाला दीर्घायू व्हायला मदत होईल.